आम्हाला माफ करा तो महाराष्ट्र जो देश आणि संबंध जग तुमच्याकडे आदर्शानं पाहत आहे महाराज साडेतीनशे वर्षापूर्वी तुम्ही निर्माण केलेले किल्ले आजही मूळ वाऱ्याची स्पर्धा करत उभे आहेत आणि या हराव खोराने सहा महिन्यापूर्वी उभा केलेला तुमचा पुत्र ढसाढसा कोसळतो यासारखं महाराष्ट्राचं दुर्दैव नाही महाराज आम्हाला माफ करा खरं म्हणजे आम्ही पुतळे सुटताना पाहिले बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होताना पाहिले आणि महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाली पण विकृत धर्मांध आणि जात्यांद लोकांनी ती विकृ विटंबना केली होती आज पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या पुतळ्याची विटंबना केली आणि ती आज सरकारनं केली असं म्हणणं उभं ठरू नये या जात्यांना पेक्षा या धर्मांच्या पेक्षा त्या अपेक्षा तुम्ही हेतृत आहात का या राज्यामध्ये आपटे नावाची योजना सुरू आहे ही भयंकर आहे आणि दुसरी गोष्ट ती कुठे आहे फक्त ठाणे जिल्ह्यात आहे हा आपटे ते तेवीस वर्षाचा चोवीस वर्षाचा काटा आणि मला वाटतंय का तो कोणाच्या मतदारसंघात आहे हे सगळे लि कोणा कसे मिळायला होता अरे साधा आम्हाला दहा लाखाच काम देताना त्या सोसायटीचा तुम्ही कागद बघताय त्याची लायकी बघताय त्याचं काम त्याला काय सगळं मागवत आहे तर इतकं मोठं काम करताना आपटेला ही सवलत कोणी दिली या आपटे नावाच्या तरुणाला ना अरे मी बघितलं परवा परवा त्याची मुलाखत कुठल्या पेपर मध्ये आले सनातन प्रभात अरे हे काय रॅकेट आहे नातन खोरी सगळं कॉन्ट्रॅक्ट वाटप हे सगळे कमिशन खोरी अरे छत्रपतींच्या नावाने जर कमिशन काढत असलं तर तुम्हाला सत्यज वाटण्याचा अधिकार नाही आहे काय बद्दल केलं तुम्ही नौदलाला नौदल अरे माझ्या देशातलं नौदल हे जगामध्ये छत्रपतींनी निर्माण केलं या देशातलं नौदल पहिल्यांदा महाराजांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आणि जगाला सांगितलं की आणि गलबत तयार केली शत्रूला रोखण्यासाठी त्या नौदलाला सुद्धा आज तुम्ही बदनाम करताय अरे तुम्ही हात लावला ना त्याच्या त्याचं त्याचं वाटतोळ झालं तुम्ही राम मंदिराला हात लावला सल गळायला लागलं मंदिर तुम्ही संसदेला हात लावलं संसार गळते तुम्ही त्या तिकडे तो सरोवर वल्लभबाईंचा पुतळा आहे त्याची दुरावस्था आहे अरे आमचं समृद्धी हरभ करायला तुम्ही ना तो ज्याला ज्याला मोठी मोठी भगदाडे पडले आहेत पूल कोसळत आहेत रस्ते कोसळत आहेत कॉरिडॉर कोसळत को आहेत आणि तुम्ही अरे काय पद्धत आहे सासत त्याला तीन वर्ष लागतात आणि प्रचंड अनुभव लागतोय कोणीतरी एक लिहिलं होतं का तो प्लास्टिकचा आहे काय पुतळा अशी परिस्थिती आहे त्या पुतळ्याची तुम्हाला कळायचं आहे एवढ्या वेगाने वारे वाहत आहेत तर नेहरूंनी उभा केलेला पुतळा मुंबईला आज एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आहे अनेक एक पुतळा आहे तरी रेल्वे आहे ना आपली मुंबईची तर हवा खारी मग रेल्वे मधला कुठला गर्ज लागलाय तुम्हाला क्वालिटी बघतायत नाही तुमचा अख्खा डिपार्टमेंट काय हे सगळी हरामखोरी भ्रष्टाचाराची जन्नी है महाराज है। आमच्या महापुरुष तुम्हाला सांगतो याचा एक षड्यंत्र आहे आपल्या महापुरुषांना बदनाम करायचं आज आम्ही टिकून आहोत अरे साडेतीनशे वर्षे ज्यांचा विचार आम्हाला पुल्लिंग देतो त्यांचा पुतळा पडला म्हणून महाराष्ट्र महाराज नाही तुमच्या विरुद्ध लढण्यासाठी अनैतिक आणि भ्रष्टाचारी कामासाठी ही जनता तुमच्यावर तुटून पडेल अरे काय चाललंय तुम्हाला सगळ्याला आणि तो केसरकर काल बरोबर म्हणाला तू म्हणतो काय आघाडीत घडेल तू मरून बघ रे यांचा तू मरून बघ महाराष्ट्र सुधरेल आमचं शिक्षण खात्या सुधरेल हे सगळे मंत्री बनवले आहेत काय सगळ्या म्हणजे बोलायला लाज काय हे मंत्री आहेत या सगळ्यांचा आणि या घटनेचा आज महाराष्ट्र आमच्या अस्मित आहे छत्रपती त्याने अडीच ती त्याचा मूर्ती बनवली आहे पुतळा बनवला नाही त्याला इतका मोठा तुम्ही पुतळा बनवायचं काम देत आहे तुमचा सगळ्यांचा अधिकार करतो आणि महाराजांना सांगतो की महाराज महाराष्ट्राला क्षमा करा शिवप्रेमींना क्षमा करणार अजूनही अजूनही बघा अनेक शिवप्रेमी पक्षात त्या पक्षात येत फार फुलका येतो त्यांना आम्ही महाराष्ट्र आहोत आम्ही शिवप्रेमी आहोत सगळ्यात आपण मराठी आहोत तो विषय नाही आहे पण असे म्हणणारे काही त्या पक्षातली मंडळी आज येत नाही हे आंदोलन म्हणजे आंदोलन काय कशासाठी हे झालेलं म्हणजे पक्षातच घडलं तर बंद आता छत्रपतीचा पुतळा पडलेल्या व्हॉट्सअपला जे भाजपचे टिल्ले आज बोलतच चार दिवस झाले हराब कुठल्याही देशाच्या पातळीवर तो विषय आला ना असे वाटत ना पुरस्कार दिलेले याद्रा पुरस्कृत केले पक्षाचे प्रवक्ते म्हणून आज का बोलत नाही तुम्ही या सगळ्यांनी आज निषेधाला यायला हो म्हणून महाराजांचा महाराज सा, ही सार्वजनिक मालमत्ता आहे एक खूप मोठी आपली अस्मिता आहे आज या अस्मितेला जवाळाला डंख्या लावला जातो हात लावला जातो आपण सगळ्यांनी म्हणजे या सगळ्या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि महाराष्ट्राची महाराजांची माफी मागतो इतका बोलून या सरकारचा तीव्र निषेध करून सरकारच्या मंत्र्यांनी आज राजीनामा दिला पाहिजे तो सार्वजनिक बांधकाम मंत्री ही मागणी आपण सगळ्यांच्या वतीनं करूया इथंच मी थांबतो